लोक अदालतकडून दिलेल्या निवाड्याविरुद्ध अपील दाखल करून घेण्याचा अधिकार अपीलीय न्यायालयाला नाही.
लोक अदालत आपल्या सर्वांना माहीत आहे. लोक अदालत म्हणजे ज्या ठिकाणी आपसामध्ये तडजोड केली जाते आणि झालेल्या तडजोडीप्रमाणे अवॉर्ड केला जातो, म्हणजे निकालपत्र केलं जातं. हे जे तडजोडी असतात त्या तडजोडी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकरणांमध्ये केल्या जातात. प्रॉपर्टी मॅटरच्या संदर्भामध्ये असतील, आर्थिक व्यवहारांच्या बाबतीमध्ये असतील किंवा जे काही दिवाणी स्वरूपाचे वाद आहेत तर त्याच्यामध्ये केल्या जातात. आणि जे छोटे छोटे खटले असतात, फौजदारी प्रकरणं जी प्रायव्हेट केसेस दाखल केलेले असतात पक्षकारांनी न्यायालयामध्ये एखाद्या व्यक्तीच्या विरोधात, तर त्यामध्ये सुद्धा जर गुन्हे हे जामीनपात्र असतील, अदखलपात्र असतील तर त्या अनुषंगाने सुद्धा तडजोडी केल्या जातात. या लोक अदालती भारतभर भरवल्या जातात आणि त्यामध्ये त्याचा उद्देश असा असतो की आपसामध्ये तडजोड व्हावी. जे न्यायालयामध्ये प्रलंबित खटले आहेत तर ते खटले लवकरात लवकर निपटारा व्हावे. आपसामध्ये तडजोड करण्याच्या संदर्भामध्ये पक्षकारांना काउन्सिलिंगसुद्धा कोर्टामध्ये केलं जातं. परंतु जर का लोक अदालतमध्ये तडजोड झाली आणि ती तडजोड झाल्यानंतर त्याप्रमाणे अवॉर्ड झाल्यानंतर म्हणजे निकालपत्र तयार झाल्यानंतर जर त्या केसमधील एखाद्या पक्षकाराला ती लोक अदालतमध्ये झालेली तडजोड मान्य नाही असं जर त्यांचं म्हणणं असेल, त्यासाठी त्यांचे काही दावे असतील, उदाहरणार्थ की माझ्यावर दबाव आणून मला त्या तडजोडीमध्ये सामील केलं गेलं किंवा मला फसवून आणलं गेलं किंवा मला काही आमिष दिलं गेलं ज्याची पूर्तता झालेली नाही आणि मी बळजबरीनं त्यावर माझी सही केली, मी त्या तडजोडीला होय म्हणालो किंवा अन्य जे त्यांच्या तक्रारी असतील की ज्या आधारे त्यांचं असं म्हणणं असेल की ती लोक अदालतमध्ये झालेली जी तडजोड आहे तर ती तडजोड मला मान्य नाही आणि मला त्याच्याविरुद्ध ती लोक अदालतमध्ये झालेली तडजोड किंवा लोक अदालतीमध्ये जो निकाल झालेला आहे तो निकाल मला रद्द करून मागायचा आहे, तर लोक अदालतमध्ये जो निकाल होतो, जो अवॉर्ड होतो, तर त्या अवॉर्डच्या विरुद्ध कुठे अपील करता येईल किंवा त्यासाठी काय तरतूद आहे किंवा काय न्यायनिर्णय आहे का, एखादा कायदा आहे का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर या अनुषंगानं नुकताच माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि त्या केसचं नाव मी आपल्या सर्वांसाठी सांगतोय की दिलीप मेहता विरुद्ध राकेश गुप्ता. ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय की दिलीप मेहता विरुद्ध राकेश गुप्ता माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे आणि त्याची निकालाची तारीख आहे 18/11/2025. दिलीप मेहता विरुद्ध राकेश गुप्ता, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आणि निकालाची तारीख 18/11/2025. या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जेव्हा लोक अदालतीमध्ये तडजोडीद्वारे एखादा निकाल होतो, ज्याला अवॉर्ड असं म्हटलं जातं, आणि तो जर का अवॉर्ड म्हणजे ते निकालपत्र आपल्याला मान्य नाही असं जर आपलं म्हणणं असेल आणि आपल्याला जर त्याच्या विरुद्ध दाद मागायची असेल, ते रद्द ठरवून मागायचं असेल, तर त्यासाठी एकमेव जो पर्याय आहे तो म्हणजे रीट पिटिशन दाखल करणं भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 226 प्रमाणे, तेही माननीय उच्च न्यायालयामध्ये. म्हणजे लोक अदालतीमध्ये एकदा तडजोड केली आणि एकदा लोक अदालतीमध्ये अवॉर्ड पास झाला म्हणजे निकालपत्र झालं, तर त्याच्या विरुद्ध समजा उदाहरणार्थ तालुका कोर्टाने जर का अवॉर्ड पास केलेला असेल तर त्याच्याविरुद्ध जिल्हा न्यायालयामध्ये जे आहे ते अपील दाखल करता येत नाही, किंवा जिल्हा न्यायालयाने जर का एखादा अवॉर्ड पास केलेला असेल तर त्याच्याविरुद्ध उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करता येत नाही. परंतु कोणत्याही लोक अदालतीमध्ये जर का अवॉर्ड अशा प्रकारचा पास झालेला असेल, म्हणजे आदेश झालेला असेल, निकालपत्र झालेलं असेल तडजोडीद्वारे, आणि ते जर चॅलेंज करायचं असेल तर त्यासाठी माननीय उच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 226 प्रमाणे रीट पिटिशनच दाखल करावं लागतं आणि रीट पिटिशन दाखल करणं हा एकमेव त्यामध्ये जो आहे तो पर्याय आहे. अपेक्षा करतो की ही आपल्याला माहिती आवडली असेल. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हाईपचं एक बटन दिसेल, जे कलरचं आहे, स्टार चिन्हाचं आहे, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि जर का आपण या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्सवर आणि आपल्या कोर्ट कचेरी पेजवर जर पाहत असाल, अद्याप आपण त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.